राज्यात उन्हाचा चटका चांगलाच वाढला. राज्यातील बहुतांश ठिकाणी किमान आणि कमाल तापमानाचा पारा चांगलाच वाढला. राज्यात उन्हाचा चटका वाढणार असून कमाल तापमानात 2 ते 4 अंशाची वाढ होण्याची शक्यता आहे. राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. झारखंड आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून त्यापासून मेघालयापर्यंत हवेचा कमी दाब पट्टा कायम आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात ढगाळ आकाश झाल्याचे दिसून आले. पश्चिम विदर्भ आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे. उत्तर महाराष्ट्र ते उत्तर केरळच्या किनाऱ्याला समांतर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. कमाल तापमानाचा पारा चांगलाच वाढतोय. मालेगाव येथे उच्चांकी 39.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातील कमाल आणि किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला. ईशान्य आसाम आणि शेजारच्या परिसरात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. त्यामुळे अरुणाचल प्रदेश, आसाम आणि मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोरम आणि त्रिपुरा राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच हवामान अंदाजासाठी ॲग्रोवनला फॉलो करा.